Godavari Public School and Junior College Walunj शाळेचे निकाल शंभर टक्के लागले आहेत. गंगापूर तालुक्यातील वाळुंज येथील गोदावरी पब्लिक अँड ज्युनियर कॉलेजचा निकाल शंभर टक्के लागला असून नव्यानं सुरू झालेल्या या शाळेत सुसज्ज, प्रशस्त अशी इमारत, क्रीडांगण व अत्यंत क्वालिफाईड शिक्षक उपलब्ध असल्यामुळे विद्यार्थ्यांवर विशेष असे लक्ष दिल्याने या शाळेला घवघवीत यश मिळालं. या शाळेचे विद्यार्थी कुमार कुमारी सवणे सुप्रिया एकोणनव्वद टक्के प्रथम, द्वितीय क्रमांक चिरंजीव गाडेकर नितेश चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के, तृतीय क्रमांक चिरंजीव वाघ शुभम एक्क्याऐंशी पॉईंट साठ टक्के, तसेच उत्तेजनार्थ शेलार भक्ती एक्क्याऐंशी टक्के, सय्यद बिलाल ऐंशी टक्के यांनी प्रथम श्रेणीमध्ये प्रावीण्य मिळवलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेचे संस्थापक सचिव वाहेद पठाण सर, संचालक तौफिक पठाण, डॉक्टर गुलदाद पठाण, मुख्याध्यापिका श्रीमती खरड मॅडम, सर्व शिक्षक यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. प्रतिनिधी तौफिक पठाण, बुलंद आवाज, वाळुंज.